हॅलो फ्रेंड्स, तर दोन दिवसा पहिले मी बाहेर गेलेली, तर तिथे रस्त्यावर मला हे कुत्र्याचं पिल्लू भेटलेलं. तर तुम्ही बघू शकता त्याची डोळे पण अजून उघडले नाही आहेत. हां, कि किती छोटं आहे बघा ते बच्चं. आणि प्लस त्याला आहे ना इथे खड्ड्याला, हे बघा इथे त्याच्या पोटाच्या साईडला आहे ना इथे जखम झाली आहे, हे बघू शकता तुम्ही. हे जे काळं काळं दिसतंय ना, हे जखम झाली पूर्ण, हे बघा. तर या जखमेमध्ये ना छोटे छोटे किडे पडलेत, तर त्याला दवाखान्यात न्यायचंय आता. तर आता आम्ही दवाखान्यात नेण्यासाठीच तयारी करतोय. तर आता म्हटलं कसं घेऊन जायचं त्याला, म्हणून म्हटलं एक माझ्याकडे एक अशी छोटंसं एक हे होतं, त्याच्यामध्ये एक कपडा टाकून आणि त्याला आता आम्ही हॉस्पिटलला नेतो. काही खात पीत पण नाही आहे ते, एवढी त्याची हालत खराब झाली आहे. तर बघू आता डॉक्टर काय बोलतो काय नाही. तर बघा फ्रेंड, आता त्याला आणलंय आम्ही दवाखान्यातून. इथे त्यांनी स्प्रे वगैरे मारलाय, तर ते बोलले की ते किडे निघून जातील म्हणून. तर आता त्याला थोडं आम्ही दूध पाजलं आणि डॉक्टरांनी काही दवा गोळी दिली नाही, कारण की ते अजून लहान आहे ना. तर ते बोलले की ते अजून लहान आहे, आम्ही त्याला ना इंजेक्शन देऊ शकतो ना आम्ही त्याला दवा गोळ्या देऊ शकतो. तर आता आम्ही आणलंय त्याला दवाखान्यातून. आता त्याला थोडं दूध पाजलं आणि त्याला आता झोपवतो. बिचाऱ्याचे किती हाल, एवढसा जीव, हां, त्याचे अजून डोळे पण उघडले नाही आहेत. मेन इश्यू तर तोच आहे की त्याचे डोळे उघडले नाहीत म्हणून प्रॉब्लेम होते, आणि त्याच्यात त्याला एवढी मोठी जखम झाली. हे बघा फ्रेंड, कसे किडे निघताय, मोठं खड्डं केलेलं बघा किड्यांनी. डॉक्टर लोक बरोबर बघत नव्हते, त्यांना सांगितलं थोडं बघा म्हणून, ना इंजेक्शन दिलं ना दवा गोळी दिली. बोलतात लहान आहे अजून, त्यांना आपण काही नाही देऊ शकत. निदान किडे तर काढायचे ना. हे बघा कसे किडे निघतात बघा, हे बघा. बिचाऱ्याचा एवढसा जीव आहे, थोडी तरी मदत करायला पाहिजे ना त्याला.